महाशिवरात्रीला राशीनुसार करा हे उपाय. महाशिवरात्री हा सण माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. महाशिवरात्री हा सण भगवान शिव आणि माता पार्वतीला समर्पित आहे. असे मानले जाते की माता पार्वतीला भगवान शिव यांना प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करावी लागली आणि महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीची ही तपश्चर्या सफल झाली. यानंतर त्यांचा विवाह भगवान शंकराशी झाला. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला महाशिवरात्रीचे व्रत करतात. म्हणूनच या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. त्यामुळे व्यक्तीला सुख आणि सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्रीला शिवशंकराला प्रसन्न करायचं असेल तर शिवपुराण काही खास उपाय सांगितले आहेत. हे उपाय केल्याने भगवान शिव तुमच्यावर प्रसन्न होतात अशी एक श्रद्धा आहे. जर तुम्ही देखील तुमच्या राशीनुसार हे उपाय केले तर तुम्हाला खूप फायदे होतील. जाणून घ्या कोणत्या राशीच्या व्यक्तीने कोणते उपाय करावे. पहिली राशी मेष राशी. महाशिवरात्रीच्या दिवशी पाण्यात दूध आणि मध मिसळून शिवलिंगाला अभिषेक करावा. साखर किंवा गुळाची गोडपुरी करून शिवाला अर्पण करू शकता. मेष राशीच्या लोकांनी भगवान भोलेनाथाला लाल चंदन आणि लाल फूल अर्पण केल्यास खूप पुण्य प्राप्त होते. दुसरी राशी वृषभ राशी. अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी करायचा असेल तर शंकराला दही आणि उसाचा रसाने अभिषेक करावा असे सांगितले जाते. यासोबतच शिवाचे वाहन बैल याला चारा देऊ शकता. वृषभ राशीच्या लोकांनी चमेलीच्या फुलांनी शंकराची पूजा करावी. सात्विक जीवनात चांगले दिवस येतात. तिसरी राशी मिथुन राशी. तुम्हाला जर सुखी आणि आनंदी जीवन जगायचे असेल तर तुम्ही शिवलिंगावर तूप, दूध किंवा मधाचा अभिषेक करू शकता. मिथुन राशीच्या लोकांनी भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करावा. वैवाहिक आयुष्यात फायदा होतो. चौथी राशी कर्क राशी. धन, धान्य आणि लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावर चंदन आणि तांदूळ अर्पण करू शकता. तसेच शिवलिंगावर शुद्ध तुपाचा अभिषेक करावा, त्याचा फायदा होतो असं म्हणतात. रुद्राष्टक अध्यायाचा पाठ तुमच्या संकटाचा नाश करणारा ठरू शकतो. पाचवी राशी सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये सिंह राशीच्या लोकांनी लाल फूल अर्पण करावे. शिवरात्रीच्या संध्याकाळी शिवलिंगाजवळ तुपाचा दिवा लावू शकता. व्यवसायात आणि नोकरीत लवकरच फायदा होऊ शकतो असं म्हणतात. सहावी राशी कन्या राशी. शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करावा, त्यामुळे करिअर आणि व्यवसाय प्रगती होते असं मानलं जातं. यासोबतच शिवलिंगावर बेलपत्र व धतुरा अर्पण करावा. असे केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात अशी मान्यता आहे.
सातवी राशी तूळ राशी आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असं वाटत असेल तर गंगेच्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करावा. भगवान शंकराला भांग, धतुरा आणि बर्फी अर्पण करावा. यासोबतच शिवाच्या सहस्रनामाचा जप करावा. तुमच्या राशीनुसार शुभ आणि फलदायी ठरेल. पुढची राशी आहे वृश्चिक राशी. शिवलिंगावर कच्च्या दुधाने अभिषेक करावा. भगवान शिवाचा एकशे आठ बेलपत्र आणि बेर अर्पण करावे. या दिवशी रुद्राष्टक पठण केल्याने तुमच्या राशी शुभ फळ देते. या उपायाने मनोकामना तुमच्या पूर्ण होतील आणि पैसे तुमच्याकडे चालत येतील. नववी राशी धनुराशी. दुधात केसर मिसळून शिवलिंगावर अभिषेक करा. लग्न झालेल्या स्त्रियांनी हा उपाय करू शकता. त्याचबरोबर भगवान शंकराचे बेलपत्र आणि पिवळ्या फुलांनी पूजा करावी. वैवाहिक सुख मिळेल. खीर प्रसाद म्हणून द्यावा. मकर राशी. तुम्हाला जर सुख आणि समृद्धी पाहिजे असेल तर काळे तीळ दुधात मिसळून शिवलिंगावर अभिषेक करा. भगवान शंकराला भांग आणि धतुरा अर्पण केल्याने इच्छित फळ मिळते असं म्हटलं जातं. यासोबतच पार्वती माता नम या मंत्राचा जप करावा. अकरावी राशी कुंभ राशी. दुधात केसर मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. शमीच्या फुलाने शिवाची पूजा केल्याने शनिदेवाच्या दुःखापासून आराम मिळतो असं म्हणतात. त्याचबरोबर मुलांच्या शैक्षणिक आयुष्यात त्याचा चांगला परिणाम होतो. यासोबतच धन लाभ मिळवण्यासाठी शिवाष्टकाचे पठण करावे. लवकरच त्याचे परिणाम मिळू शकतात. मीन राशी. मनोकामना पूर्ण करण्यासाठी शिवलिंगावर नारळ पाण्याने अभिषेक करावा. शिवलिंगावर तांदूळ, चंदन आणि पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करा. खाजगी आयुष्यात त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळते. व्हिडिओ आवडला तर मित्रमैत्रिणींनो चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.